हॅलो हॅलो.
यानंतर पुढील सत्कार क्षत्रिय कासमाडी समाज अध्यक्ष खालसा माडीवाडा नारायण पुंडलिक महाजन यांचा सत्कार पुरुषोत्तम बाबा करतील. यानंतर पुढील सत्कार बाळकृष्ण काशीनाथ महाजन महाजन बी एस पुढील सत्कार हनुमंत जगा महाजन अध्यक्ष क्षत्रिय कासमाडी समाज यांचा सत्कार दीपक पवार सर करतील.
त्यांना विनंती करतो. माननीय नितीन महाजन सर यांचा सत्कार वीरेंद्र दादा करतील, त्यांना विनंती करतो. नितीन महाजन सर. यानंतर माझे मोठे बंधू आणि योग्य दिशासाठी, योग्य दिशा मिळण्यासाठी आवश्यक असते मार्गदर्शन. आज आपण सर्व पालकबंधू आणि विद्यार्थी मित्र कार्यक्रमाला जमलात याचा तुम्हाला नेरकर, मानसी सुरेंद्र पाटील.
ए दीदी, इकडे बाय.
यानंतर इयत्ता पहिली घोषित केली जात आहे जिल्हा परिषद शाळा सुटकार.
सर्वात महत्वाचे पारितोषिक. प्रश्नपत्रिका तितकीच कठीण होती, पण तरी देखील विद्यार्थ्यांनी व्यवस्थित सोडवून त्यात देखील बाजी मारलेली आहे. मी उत्तेजनार्थांकडून सुरुवात करतो. उत्तेजनार्थ पहिलं बक्षीस जात आहे. उत्तेजनार्थ प्रणव किशोर महाजन, आदर्श प्राथमिक विद्यालय यांचा सत्कार करतील, यांचा पारितोषिक देतील माननीय एच जी महाजन सर. प्रणव पाचवीचा गट. आई वडील आणि विद्यार्थ्यांचा सन्मान करताना माननीय एच जी महाजन सर. यानंतर उत्तेजनार्थ पारितोषिक शांत सारे. यानंतर पुढील पारितोषिक जोरदार टाळ्यांच्या गजरात एसपी इंग्लिश मीडियमची विद्यार्थिनी. यानंतर दिलं जाणारं पारितोषिक स्मार्ट वॉच. यानंतर स्मार्ट वॉच पण तितक्याच किमतीची होती, पण पारितोषिक पारितोषिक असतं. तर पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक आहे सृष्टी कैलास केदार, नूतन ज्ञान मंदिर अडावद. बक्षिसाचे दाते श्री बबन कलालता तडवी, माननीय सरपंच साहेबांकडून हे पारितोषिक दिलं जात आहे. मी सरपंच साहेबांना विनंती करतो की त्यांनीच पारितोषिक द्यायचं.
गट पाच विद्यार्थ्यांचा स्वागत करायचे.
विद्यालय चोपडा पुण्याचा सत्कार करण्यासाठी माननीय बप्पू पहिलं पारितोषिक आहे सायली बटू बटू महाजन, शामराव ज्येष्ठ माध्यमिक विद्यालय अडावद यांचं पारितोषिक जात आहे. सौजन्य भावनाताई पंढरनाथ माडी, माननीय पी आर माडी सर यांना विनंती करतो की त्यांनी बक्षीस वितरण करायचं.
तर पुढच्या पारितोषिक लक्ष्मी योगेश बारी यांना, लक्ष्मी योगेश बारी यानंतर.
व्यासपीठावर असलेले सगळे तोलामोलाचे कार्यकर्ते आणि माझ्या समोर बसलेला सगळे टॅलेंट विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज श्याम महाजन सरांनी अडावद परिसरामध्ये जे टॅलेंट आहे ते शोधून काढण्यासाठी जो हा उपक्रम राबवला, त्याच्यासाठी मी श्याम महाजन सरांचं खूप कौतुक करतो की त्यांना कुणाचंही मार्गदर्शन नसताना ते मार्गदर्शन मिळवायचा प्रयत्न करतात. परिसरा.